वाहनातून होणारी मद्याची तस्करी रोखण्यात पिंपळनेर पोलिसांना यश आलंय. या कारवाईत वाहनासह सुमारे 3.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पिंपळनेर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की एका पांढऱ्या रंगाच्या वाहनातून विस्कीची चोरटी वाहतूक केली जाते. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून वरील संशयित वाहनाला पकडले. या वाहनात पोलिसांना 1,92,000ची विदेशी दारू आढळून आली. या वाहनावरील चालक विनायक सखाराम राऊत, राहणार साक्री, याला सदर मालाबाबत पोलिसांनी विचारपूस केली असता सदर माल हा राकेश जाधव, राहणार पिंपळनेर याच्याकडून विकत घेतल्याचे त्यांनी सांगितले. पोलिसांनी वाहनासह दारूसाठा असा एकूण 3,42,000चा ऐवज जप्त केला असून या प्रकरणी वरील दोघांविरुद्ध पिंपळनेर पोलिसात महाप्रोहिबिशन ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी केली आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. आगामी नगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्हाला अवैध दारू, पत्ते, जुगार यांच्यावर कारवाई करायचे आदेश होते. त्या अनुषंगाने आम्ही काल गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढली की सामोडा ते वारसा ह्या रोडवर एक वॅगनार गाडी क्रमांक MH 03 AW 3893 ही सामोड्यावरून वारसाकडे चालली आहे आणि त्याच्यामध्ये अवैध अशी दारू आहे. सदर बातमी मिळताच आम्ही स्टाफसह सामोडे रोडवर असलेले प्रभात हॉटेल याच्या समोर असताना ती गाडी आम्हाला दिसली. तिथे अडवून त्या गाडीची तपासणी केली असता त्याच्यामध्ये दारूचे बॉक्स मिळून आले. रॉयल ब्ल्यू नावाची 20 बॉक्स त्या गाडीमध्ये मिळून आले, ज्याची किंमत 1,92,000 असून व वॅगनार याची किंमत 1.5 लाख असे 3,42,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी ताब्यात आहे. तसेच सदर कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक सो धुळे, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे व साक्री विभागाचे उपविभागीय अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. नमस्कार.
Bureau report, Uttar Maharashtra News Network, Dhule.